निर्माणाधीन असलेल्या इमारतीच्या बांधकामाचं साहित्याच्या दबावामुळे इमारतीची संरक्षण भिंत कोसळून अनेक टू व्हीलर्स आणि काही चारचाकी गाड्यांचे नुकसान झाले. kalyan पूर्वेच्या काटेमानिवली परिसरात हा प्रकार घडलाय. तर या संदर्भात संबंधित बांधकाम व्यावसायिकाला सोसायटीकडून वारंवार पत्रव्यवहारही करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. kalyan पूर्वेच्या काटेमानिवली परिसरात योगेश्वर टॉवर नावाची सोसायटी आहे. या सोसायटीला लागूनच गेल्या काही महिन्यांपासून नव्या इमारतीचे बांधकाम केले जात आहे. त्यामुळे या ठिकाणी सतत रेती, खडी आदी बांधकाम साहित्य मोठ्या प्रमाणात उतरवले जात आहे. मात्र त्याच्याकडून अद्याप या ठिकाणी कोणतीही भिंत बांधण्यात आली नसल्याने हे बांधकाम साहित्य शेजारील योगेश्वर टॉवरच्या संरक्षण भिंतीला लागूनच टाकले जात असल्याची माहिती सोसायटीकडून देण्यात आली. तसेच या बांधकाम साहित्यामुळे संरक्षण भिंतीवर मोठा दबाव देऊन भिंतीला धोका निर्माण होऊन एखादी दुर्घटना घडू शकते अशी भीती सोसायटीने व्यक्त करत त्या संदर्भात संबंधित बांधकाम व्यावसायिकाकडे पत्रव्यवहारही केला होता. मात्र त्याकडे दुर्लक्ष झाल्याने आजच्या या घटनेवरून सिद्ध होत असल्याचं सोसायटीकडून सांगण्यात आले. दरम्यान योगेश्वर सोसायटीची ही भली मोठी भिंत कोसळून त्यामुळे अनेक टू व्हीलर्स आणि काही चारचाकी वाहनांचेही नुकसान झाले असल्याचे रहिवाशांनी संताप व्यक्त केला आहे. तसेच या बांधकाम व्यावसायिकाविरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून झालेल्या नुकसानाची भरपाई लवकर न दिल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा रहिवाशांनी दिला आहे.
आमची भिंत पहिल्यापासून आहे. तर बाजूला जे कन्स्ट्रक्शन कंपनीचं काम चालू आहे त्यांनी एवढा भराव केला आहे आणि हे भरावमुळे आमची भिंत पडली. काल रात्री दोन वाजता रात्री पडली. आम्ही त्याला वारंवार दोन तीन वेळा, आमचे कॉर्पोरेटर साहेब राजाराम पण होते, राजाराम पावसेसमोर आम्ही त्याच्याशी बोलणी केली. तो बोलतो मी वरच्या तुमचे लोड कमी करून देतो आहे आणि दोन वर्षानंतर तुमची भिंत बांधून देणार. आता दोन वर्षात कुठे वाट बघायची त्याला, तेवढ्यात काल ती भिंत रात्री पडली. हे गाड्याचे एवढं नुकसान झालं आहे सर्व. आमचं आमचं म्हणणं एवढंच आहे, काही वादविवाद करायचा नाही, फक्त आमची जेवढी भिंत हे पडली आहे ते पूर्ण भिंत आर सी सी बांधून द्या आणि गाड्यांचं सर्व भरपाई करून द्या. बाकी काय आपलं काही घेणं देणं. कमीत कमी बारा तेरा गाड्या आहेत, दोन फोर व्हीलर आहेत आणि बारा टू व्हीलर.
ही भिंत पुनालिंक रोड, काटेमानिवली नाका, योगेश्वर टावर ह्या सोसायटीची भिंत आज रात्री दीड वाजता बिल्डरनी भराव केला आणि खडी आणि दगडाचा भुसा टाकला. त्याच्या कारणाने त्या भिंतीवर वजन आला आणि ती पडली. त्याच्या दोन दिवस अगोदर आम्ही स्वतःही त्याला बोलवलं होतं आणि त्याला समजवून सांगितलं होतं की ही दिवाल पडणार, तुमच्या कामामुळे ही पडायला लागले आणि तिला किड्याक गेलेल्या आहेत. पण त्यांनी सर्व रहिवासी सोसायट्यांना, सोसायटीच्या अध्यक्षांना, मीही स्वतः होतो, आम्हाला सांगितलं की हे मी बनवून देणार, पण दोन हजार सत्तावीसला जेव्हा माझं कंप्लीट सर्टिफिकेट येईल तेव्हा मी बनवून देईन, त्याच्या पहिले बनवून देणार नाही. आणि जर तसं काही झालं तर जबाबदार मी आहे, हे त्यांनी स्वतःही कबूल केलं होतं. आणि आज आम्ही त्याला बोलवलेलं आहे. त्याचं म्हणणे आहे मी बनवून देतो आहे. जर ब-, त्यांनी बनवून दिलं तर सोसायटीच्या लोकांचं काही त्याच्यात अडथळा नाही, त्यांनी त्यांचा खर्च द्यावा. आणि ड-, जो, अ, बारा गाड्या आहेत, दोन फोर व्हीलर आहे आणि आर सी सी बांधकाम करून दिवाल त्यांनी बनवून द्यावा. हो, आताही बोलवलं त्याला, आमदारही होत्या सुलभाताई गायकवाड ह्या पण होत्या, मी स्वतः होतो, सोसायटीचे चेअरमॅन होते. पण त्याचा म्हणणे आम माझी काहीही गलती नाही, पण आपण स्वतःही पत्रकार आहेत, हे स्वतः पाहणी बघा, त्याची खडीही अजून इथे आलेली आहे. आणि हे जर असं मुलगुर्जपणा तो करत असेल, घमेट असेल, तर त्याचेही सोसायटीचे लोक आणि सोसायटीच्या पाठीमागे मी खंबीरपणे उभा आहे. त्यांनी जर ताबडतोब नाही केलं तर आम्ही या दोन चार दिवसात आंदोलनसुद्धा रोड आंदोलन करणार.
Bureau report, Janshakti, Kalyan.